नमस्कार, आज आपण दिव्यासाठी खूप छान असे दिवासन तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे असे कापड आहे, हे दोन्ही बाजूने एकावर डिझाईन आहे व प्लेन आहे. याच कापडाचा वापर करून आपण खूप छान असे दिव्यासाठी आसन तयार करूया. चला तर आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूया याच कापडाचा वापर करून खूप छान असे दिवा आसन कसे तयार करायचे ते. हे पहा, हे मी या कापडाची एक डिझाईन घेऊन गोल आकार आखून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता, आपल्याकडे ब्लाऊज शिवून शिल्लक कापड राहिलेले असते, याचाच वापर करून आपण खूप छान असे दिवा आसन आज तयार करत आहोत. हे पहा, आता आपण हा गोल आकार कट करून घ्यायचा आहे व त्याला साईडने डिझाईन करून खूप छान असे दिव्यासाठी आसन तयार करायचे आहे. त्याला थोडीशी आपण लेसने डिझाईन करायची आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हा असा आपण गोल कट करून घेतलेला आहे. त्याला एकसारखा आपण आकार देऊन घ्यायचा आहे. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडांपासून व ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर सुंदर अशा वस्तू तयार करून दाखवलेल्या आहेत. त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, असा गोलाकार आपला कट करून झालेला आहे. आपण आता याला साईडला डिझाईनसाठी पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत दोन दोन इंचाच्या. हे पहा, हे आपण असे दोन दोन इंचाच्या पट्ट्या कट करून घेणार आहोत. आपल्याला याला साईडला फ्रिलची डिझाईन करायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साईडला दुसरं कापडसुद्धा वापरू शकता. माझ्याकडे हे कापड अवेलेबल असल्यामुळे मी याच कापडाचा वापर करत आहे व याला डिझाईन करत आहे. हे पहा, चला तर आपण आता याला डिझाईन करूया. हे कापड आपण दुमडून घ्यायचं आहे. एक साईडने फोल्ड करायचं म्हणजे याचे धागे निघणार नाहीत व आपल्याला डिझाईन व्यवस्थित करता येते व आपले हे दिव्यासाठी जे आपण आसन तयार करतोय ते लवकर खराब होत नाही, व्यवस्थित असे राहते. हे पहा, हे असं आपण हे कट करून घ्यायचं आहे आणि आपण आता याला फ्रिल तयार करूया. एकाला एक जोडून दोन तुकडे आपण मोठे तयार करायचे आहेत, म्हणजे आपली जी डिझाईनची जी फ्रिल आहे, जा झालर आहे, ती आपली व्यवस्थित अशी होते व दिसायलाही खूप छान असे दिसते. कमी वेळामध्ये खूप सुंदर असे आपण दिव्यासाठी आसन घरच्या घरी तयार करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओ दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्या लक्षात येतील. हे पहा, हे अशा आपण टिपा देऊन घ्यायच्या आहेत.
आपण आता हा जो गोल आकार घेतलेला आहे याला जे आपण दोन ज्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत एक बाजूने दुमडून त्या त्याला शिवून घ्यायच्या आहेत. थोडे थोडे अंतर सोडून आपण त्याला फ्रिल द्यायचे आहे, टिपा देऊन घ्यायच्या आहेत. हे पहा, हे असे थोडे थोडे अंतर सोडायचे व याची खूप छान अशी झालर तयार करायची आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे ताटावरचे रुमाल तयार करून दाखवलेले आहेत. त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हे असे आपण फ्रिल देऊन घ्यायचे आहे. आपण आपल्या चॅनलवरती ताटावरचे रुमाल व पाटावर अंथरण्यासाठी सुद्धा खूप छान असे डिझाईनचे रुमाल तयार केलेले आहेत. त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तेही नक्की पहा. आपल्या चॅनलवरती टाकाऊतून टिकाऊ अशा बऱ्याच वस्तू मी तयार करून दाखवलेल्या आहेत. केळवणासाठी केळीचे पान, नैवेद्यासाठी सुद्धा केळीचे पान, दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण, कवडीचे तोरण, मण्यांचे तोरण, आंब्याच्या पानांचे तोरण, हिरव्या ब्लाऊज पीसपासून, त्याचबरोबर जुन्या बांगड्यांचा वापर करून खूप छान असे तोरण, असे वेगवेगळे तोरण आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. हे पहा, ही आपली फ्रिल अशी तयार करून झालेली आहे. याची जी दोन टोके आहेत ते आपण एकमेकांवरती ठेवून टीप देऊन घेणार आहोत. हे पहा, ही अशी याला टीप देऊन घ्यायची आहे व नंतर ना आपण हा जो मधला गोल सर्कल आहे याच्यामध्ये लेस शिवून घेणार आहोत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, हे असा सर्कल आपण लेसचा शिवून घ्यायचा आहे. मी येथे पिवळी लेस वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही लेस वापरू शकता. तुमच्याकडे जी लेस अवेलेबल असेल ती येथे वापरली तरीही चालणार आहे. हे पहा, हे असे आपण संपूर्ण लेस याला शिवून घ्यायचे आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण हे दिव्यासाठी आसन तयार करत आहोत. हे पहा, हे असे आसन आपण तयार करायचे आहे. आता आपण याला अशी टीप दिलेली आहे, लेस लावलेली आहे. मैत्रिणींनो, आजचा हा दिवा आसनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, हे असा आपण छोटा दिवा यावरती ठेवलेला आहे. तुम्ही यावरती मोठी समईसुद्धा ठेवू शकता किंवा याच्यापेक्षा छोटा दिवासुद्धा ठेवू शकता. हे पहा, हा असा आपले दिवा आसन तयार झालेले आहे. तुम्हाला हा दिवा आसनाचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. हे पहा, हे असे आपण दिव्याला थोडे डेकोरेशन केलेले आहे फुलांनी. आपण देव्हाऱ्यात दिवा ठेवल्यावर सुद्धा अशी डिझाईन करत असतो. हे पहा, आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.